नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि करिश्मा, आज आपल्याला गिफ्ट आलं एक, माहित आहे काय?
काय गिफ्ट?
ये देख, डायरेक्ट कोकणांशी गिफ्ट आलंय, कोकणांशी. आणि यात आणि यात काय आहे माहित आहे?
गिफ्ट काय?
सोना, सोना, कोकणांचा सोना आहे, कोकणांचा.
सोना कोणी दिला? बापरे, दाखवा
आणि मित्रांनो, हे आपल्याला गिफ्ट आलंय ते म्हणजे विजय कृष्णा यांच्याकडून आणि थेट रत्नागिरीतून गिफ्ट आलंय. तर सगळ्यात अगोदर thank you म्हणेन विजय कृष्णा यांना, कारण की तुम्ही एवढं छान असं गिफ्ट पाठवलंय. करिश्मा, याच्यात काय माहित आहे?
काय आहे दाखवा.
याच्यात आहे ते म्हणजे कोकणचा सोना, म्हणजे काजू.
वाव <laughs>
आणि काजू पण असे डायरेक्ट ओले काजू म्हणजे हिरवे हिरवे असतात तसे नाही, त्यांची डायरेक्ट क्लीन करून त्यांचे जे गर असतात नी ते आपल्याला दिलेले होते. आणि मित्रांनो, आज आम्ही बनवणार होते म्हणजे काजूची भाजी.
किती भारी नाही, मस्त.
खतरनाक. भाकरी केलीस नी?
हो, भाकरे केले.
हा चालेल, भाकरी आधीच करून ठेवले आम्ही. आणि आता तुम्हाला आम्ही दाखवत होती म्हणजे काजूची भाजी. आणि मित्रांनो, जर तुम्हाला पण हे काजू पाहिजे असतील नी, ते तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसत असेल तर तुम्ही त्या स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर कॉल करा, नाहीतर व्हॉट्सअप करा आणि तुमची ऑर्डर आहे ना काजूची बुक करा. तर चला आता बॉक्स फोडतो आणि तुम्हाला कोकणचा सोना काजू दाखवत आहे. चला करिश्मा, लास्ट टाइम आपण काजूची भाजी कवा खाल्लेली माहित आहे?
कवा?
गेल्या वर्षी, वर्ष जायला त्याला.
हो बरोबर, लग्नानंतर फर्स्ट टाइम गेलेली.
चल आता फोर, चल बॉक्स फोर.
मी फोरता बॉक्स.
आता तुम्हाला दाखवत आहे ते म्हणजे काजूचे गर मस्तपैकी. आणि सकाळ सकाळचे नी नाश्त्याला जर काजूची भाजी असेल नी तर दिवसभर भूकच नाही लागणार मला ते वाटते नाही.
हम्म
मस्त काजू वत सगळे.
वाव, ये दे का
आणि मित्रांनो, हे देखा, ताट भरून काजू होती नाही देखा, म्हणजे आपल्याला काजू क्लीन करायची गरजच नाही आहे, डायरेक्ट त्यांची गरज धारले नाही देखा.
भारी जा, ये दे का साला असे पण निघतात
हम्म नाही नाही, आता काय करायचं सांगू, कोमट पाणी घे जरासा आणि त्या कोमट पाण्यामध्ये नी हे काजू जराशी भिजत घाल, मग ही साला नी अलगूच निघते.
का? असे पण निघतात, ये का?
हम्म चला आधी याची साल काढून घेऊ सगळी. तर मित्रांनो, आपण एका टोपामध्ये थोडंसं गरम पाणी घेतलंय, म्हणजे कोमट पाणी म्हणू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपण काजूचे गर आहेत ना ते घालून घेऊ. अशी पण साला निघाली असते नी, पण कोमट पाण्यात लवकर निघतील साला.
हम्म
तर चला सगळ्यात अगोदर काजू क्लीन करून घेऊ, नंतर आपण रेसिपीला सुरुवात करू. आपण कोमट पाण्यामध्ये भिजत घातलेत आणि कोमट पाण्यातून काढून झाल्यानंतर हे बघा, काजूची वरची जी साल आहे ना ती अशी अलगच निघते. चला आता पटापट पटापट हे काजू क्लीन करून घेऊ आपण. आणि काजूची साईज बघा काय मित्रांनो, मोठे आहे ना साईज जाम मोठे मोठे गर आहेत काजूचे.
मस्त मोठे मोठे काजू होतील.
तर मित्रांनो, काजू एकदम सोप्या पद्धतीने कशी या काजूवरची सालं काढायची ना ते दाखवतो आता. करिश्मा दाखव. काजूला ना असा मधना तोडायचा हा बघा, आणि तोडला ना मधना की त्याचा असा अर्धा गर आहे ना तो अलगद निघतो हा बघा, म्हणजे जास्त मेहनत नाही करायला लागत. करिश्मा, झाली सगळी तयारी?
झाली.
आणि या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागणार आहे सांग जरा.
हे देखा, मेन म्हणजे आपले काजू आणि टोमॅटो, कांदा, आपला घरगुती मसाला, ग गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि आपला आगरी कोळी मसाला आणि मीठ आहे दाखिता आणि आपला आला लसूण, मिरच्या, कोथिंबीरचा आणि खोबरा त्याचं वाटण.
आणि मीठ, वाटण. हे पाव किलो असतील नाही काजू?
जास्ती
जास्ती असतील ते. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. हे देखा, करिश्माच्या चूल पेटत नव्हती नी, म्हणून मी तिला चूल पेटावून दिली बिचारीला. कढई गरम झाली नाही की त्याच्यावरती आपण टाकून घेऊ गोडा तेल आणि रेसिपीला सुरुवात करू. तर चला मित्रांनो, आपली कढई आहे नी ती गरम झाली. आता कढईमध्ये घालून घेऊ ते म्हणजे गोडे तेल. दोन डावी बासूल, जास्ती नको टाकू.
नाही
अजून
मग काय,
हे देखा, दोन ते तीन डावी गोडे तेल घालून घेतलं आपण कानावल्यात. आता तेल गरम झाला का याच्यावरती कांदा टोमॅटो घालून घेऊ. तर मित्रांनो, गरम गरम तेलामध्ये मस्तपैकी कांदा टाकलाय आपण आणि वरून घालून घेतोय ते म्हणजे टोमॅटो. आता कांदा टोमॅटो आपण शिजवून घेऊ मस्तपैकी.
घ्या काजू टाकता. ओ कांदा टोमॅटो शिजलो, आता काजू टाकून घेऊया.
तर चला मित्रांनो, कांदा टोमॅटो शिजल्यानंतर काजू घालून घेऊ आपण मस्तपैकी.
का मस्त ताजे ताजे काजू.
आणि हे काजू शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला आता कांदा टोमॅटो सोबत.
ओ काजू होते नाही, दोन मिनिटं तेलावर आपण शिजिले. आणि आता हे काही आपले मसाले टाकून घेऊया. हा आपला आगरी कोळी मसाला, हळद, लाल तिखट आणि गरम मसाला.
ओके.
चला सगळे मसाले घालून घेतलेत. आता हे मस्तपैकी मिक्स करून घेऊ आपण.
आता आपले मसाले पण काजू जराशी फ्राय करून झाले. आता आपण याच्यात पाणी घालूया. पाणी जर आपल्याला ग्रेव्ही पाहिजे असेल तर कमी टाकायचा आणि थोडासा रस्सा पाहिजे असेल तर जास्त टाकायचा.
जराशी ग्रेव्ही कर म्हणजे भाकरीसोबत खाता नाही येईल आपल्याला.
शिजायला पण लागते ना जराशी.
हम्म हो.
बास पाणी.
आणि हे काजू होते नी ते या सीझनचे पहिलेच काजू होते.
हो, आणि आपल्याला पहिल्यांदाच त्यांची धारून दिले.
हम्म thank you so much video बघत असाल तर. हे बघा मित्रांनो, लगेच पाच मिनिटाच्या आतमध्ये आपल्या काजूच्या भाजीला उकली आलेली दिसते इथे का, कारण की चुलीवरच्या जेवणाची टेस्टच वेगळी असते, बरोबर का ना करिश्मा?
हो, येते का?
एक नंबर जा चव सुटली देखून. आणि हे देख देवांश मंगतपासून वाट देखते कवा काजूची भाजी होते. देवांश <laughs> प्रीताला बोलव जा, प्रीताला बोलव जा जा. करिश्मा अजून किती टाइम झाला भाजी शिजायला?
दहा मिनिटं.
दहा मिनिटं. मी काय बोलताय, आपण जायचं का जंगलामध्ये काजू तोऱ्याला काय तरी?
काय? चला ना, मी कवाच नाही गेली म्हणा नाही.
पुन्हा आपल्याला काजूची धाराच नाही ते, ते जाम डोंगरात आहे, तू येशील नाही.
तुम्ही गेलेले हो नी? ओ न्या, मला देखायचं आहे कसे काजू काढताना ते. कवाच नाही गेली मी, मावऱ्याशिवाय काय देखीलच नाही.
अरे पुन्हा आपल्याला नाही नी काजू.
देखाय मस्त
मस्त आहे.
शिजतान काजू,
शिस्तान शिस्तान देखूनच चव सुटली हो. कवा भाजी होते आणि कवा रोटीशी खाता येईल काजूची भाजी, असं होते.
नुसते काजू. ऊ
काय करतेस ते? काय तुटली रे? <laughs> मी बोलू येरबीर लागला का काय बोलू काटे वाजीतेस.
हो, येर लागलाय म्हणा.
<laughs> बोलू वज वजा वजन बोलू काटे का आपटीतेस बोलू.
इरी आहे.
शिजाव चल पटकन, टाक दोन तीन लाकरा, लाव आग. <laughs> शिजली शिजली शिजली. तर चला मित्रांनो, दहा मिनिटानंतर आपण झाकण काढूया भाजीवरील. एक नंबर. लाचा खोबरा शिजले ना काजू,
हो, शिजले ना काजू, सत्तर टक्के तरी शिजले.
लाव चल खोबरा लावून घे आता. आणि मित्रांनो ही भाजी जाम झाली, म्हणजे या भाजीतला कमसे कम पाच सहा जण माणसं आरामात जेवते नाही जास्ती.
जास्ती
हे देखा, आता खोबऱ्याचं वाटण लावून घेऊ आपण भाजीला.
सुकी करायची आहे ना?
हम्म सुकी पाहिजे जरा, बस, म्हणजे भाकरीसोबत खाता नाही येईल आपल्याला.
बस.
मीठ टाकतेस नाही?
हो,
याच्यावरून घालून घेऊ ते म्हणजे आपण जाडा मीठ. दाखव, हे देखा,
चाकवा.
हम्म मस्त. चला आता हे मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊ आणि परत पाच मिनिटासाठी असंच सोडून देऊ शिजण्यासाठी. काय भाजी जायली खतरनाक जा.
पुन्हा दे का.
हम्म
मला असं वाटते कवा होते आणि कवा मी खाताय.
<laughs> ते दिसते तुझ्या तोंडावरशी. हाव रे, ठेव चल झाकण ठेव.
हावरी बोलू शकता म्हणा, मला खायला आवडते.
मग काय नुसती खादीच खा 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 खाते नुसती
तर जाडी झाली नी पेलवान.
पेलवान. तर मित्रांनो आपली काजूची भाजी आता दोन मिनिटात रेडी होईल. आणि काजूची भाजी खायला दे का कोण आले? प्रीता आणि देवांश.
कोण कोण काजूची भाजी खाणार?
कोण कोण काजूची भाजी खाणार?
मी.
तू पण खाशील?
हो.
तू खाशील प्रीता? मग हो बोल, मी काजूची भाजी खाईन बोल.
हो. मी खाई.
बोल मी काजूची भाजी खाईन.
मी बाजून खाईन.
काय काय काय?
काजूची भाजी खाणार.
मी बाजू काजू कुजू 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 बोल, मी खाईन. काय पळाली. काजूची भाजी खायसाठी रेडी झाली नाही करिश्मा, जाम झाली नाही भाजी पण.
लहान होती. मस्त
काजूची भाजी एक नंबर आहे, शपथ जा. ढाकणं जरासं कार, बाजूला कर, बाजूला कर, दाखव आता जरासं कारण. एक नंबर देवांश बघ. आणि मित्रांनो एक तुम्हाला चांगलं सजेस्ट करेन ते म्हणजे हॉटेलमध्ये जाऊन महागडे महागडे काजूची डिश ऑर्डर करण्यापेक्षा ना आपण आपल्याला ज्यांनी गिफ्ट दिलंय ना काजू, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, तर त्यांच्याकडनं तुम्ही काजू घ्या आणि घरच्या घरी मस्तपैकी हॉटेलपेक्षा भारी काजूची भाजी बनवा. काय बोलतेस करिश्मा?
मस्त आपले कोकणी काजू एकदम ओरिजिनल रत्नागिरीचे.
हम्म, बरोबर बोललो ना मी?
हो
आपण केव्हा जायचं रत्नागिरीला?
चला आता तुम्ही निशिवतावा
आया आया <laughs> जाऊ जाऊ नक्की जाऊ एकदा रत्नागिरी कर, आम्ही नक्की येऊ तुमच्याला फिरायला.
मग काय,
कोण कोण रत्नागिरीचा आहे त्यांची कमेंट करून आम्हाला नक्की सांगा, म्हणजे आम्हाला समजेल का आमचे व्हिडिओ रत्नागिरीला कोण कोण देखतात.
कमेंट करून सांग.
ए गिरशिव. <laughs> मित्रांनो आपली काजूची भाजी रेडी आहे आणि करिश्मा आता चुलीवरशी मस्तपैकी आपली कढई डिवरी ते देखा होलशी नो काजूची भाजी.
घ्या चला, मला भूक लागली आता.
चालेल चला चला आगी जाऊ आधी सगळी, मग आपण जेवायला बसू. चला. बघा कसली झाली एकदम जबरदस्त, एकदम घट्ट घट्ट अशी ग्रेव्ही. आता आपण ही भाकरी सोबत खाणार आहोत मस्तपैकी. रस घे ना जरासं. हम्म एक नंबर. आपली भाजी रेडी आहे काजूची, आता आपण खाऊन देखू. करिश्मा खाऊन देख कशी झाली सांग.
पहिले मी खाऊन बघते. हा
ये देखा एकदम जबरदस्त भाकरी सोबत काजूची भाजी. आधी तिखट बिकट असली मग त्यासाठी मामीला खायला सांगताय.
हम्म
मस्त या ना भराव.
मस्त खाऊन बघा,
उचल उचल प्रीता हाताने. आया आया पल्ला.
मस्त देवांश.
प्रीता कशा लागते? छान लागते बोलते. चला आता मी खाऊन देखते की कशी जाईल आपली काजूची भाजी. काजूची भाजी आता ट्राय करून देखू आपण कशी लागते.
काजूची भाजी कोकणांचा सोना. हम्म
कशी झाली?
एक नंबर. हम्म काजूचं घर का किती मोठं आहे.
ताजे ताजे काजू होते नाही?
मित्रांनो, या तुम्ही पण मस्तपैकी काजूची भाजी खायला. आणि जर हे काजू तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर नंबर दिसतोय, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि काजू तुमच्या घरपोच मागवा. चला आता आपण खाऊया. प्रीता कमॉन. ते चला आता काजूची भाजी खायला दे का किती जण बसले. मामा, मामी, रुई, प्रीता आणि देवांश. आणि रुई आणि आणि प्रीता आणि देवांश दे का कसे काजूची भाजी खातात पटापट.
दे दे
मस्त सगळी संपव पटापट पटापट. आणि काजूची भाजी एकदम आपल्या शरीराला चांगली असते, एकदम पौष्टिक. ते नक्की खा आणि तुमच्या पोरांना पण काजूची भाजी खायला घाला. हे का कसे कवा दुपारची जेवत ना टायमात, पण आज दे का जेवायला बसले लगेच. काय
हे का परी,
पळाली?
परीला नुसती भाकली.
हम्म तिला नको देऊ, बारकी आहे ती. पली हाय कर, अशा कर, अशा कर, अशा आई करते.
परी हाय कर, असं कर, हाय दीदी.
चला या तुम्ही पण काजूची भाजी खायला. मित्रांनो, आपली काजूची भाजी कशी वाटली, आवडली असेल ते कमेंट करून नक्की सांगा आणि एक लाईक या व्हिडिओसाठी नक्की होऊन जाऊन दे. आणि रत्नागिरीवरची कोण कोण आपले व्हिडिओ देखते आत्ता त्यांची कमेंट करून मला नक्की सांगा. तर चला मित्रांनो, शेवटपर्यंत बघितलं असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय अग्रिकुल.